शेळके काय म्हणतो? अरे सुनील शेळके काय म्हणतो? अरे सुनील शेळके काय म्हणतो? अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे एकाच टोला, एकाच टोला, अरे एकाच टोला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकच साहेब, एकच साहेब.
सुनील शेळकेचं करायचं काय? सुनील शेळकेचं करायचं काय? रमेश साळवेचं करायचं काय? रमेश साळवेचं करायचं काय? नितीन ओवाळचं करायचं काय? समाजाच्या विरोधात जाणाऱ्याचं करायचं काय? समाजाच्या विरोधात जाणाऱ्याचं करायचं काय? समाजाच्या विरोधात जाणाऱ्याचं करायचं काय? जिंदाबाद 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 जिंदाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या सुनील शेळकेचं करायचं काय? या सुनील शेळकेचं करायचं काय? या सुनील शेळकेचं करायचं काय?
अरे हम सब एक है, हम सब एक है. दीड शाने आमदाराचं करायचं काय? दीड शाने आमदाराचं करायचं काय?
जिंदाबाद जिंदाबाद, शिवाजी महाराज जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, शिवाजी महाराज जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, शिवाजी महाराज जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद.